नमस्कार, successful future begins या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील 6 प्रशासकीय विभाग आणि त्यामध्ये असलेले जिल्हे. तर सर्वप्रथम विभाग आहे कोकण विभाग. त्यामध्ये पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग असे एकूण 7 जिल्हे येतात. दुसरा विभाग आहे पुणे. यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे असे 5 जिल्हे येतात. तिसरा विभाग आहे नाशिक. यामध्ये अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव अशा प्रकारे 5 जिल्हे येतात. चौथा विभाग आहे औरंगाबाद. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली, धाराशिव, लातूर अशा प्रकारे 8 जिल्हे येतात. पाचवा विभाग आहे अमरावती. यामध्ये बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ हे 5 जिल्हे येतात. सहावा विभाग आहे नागपूर. यामध्ये वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली हे 6 जिल्हे येतात. हे होते महाराष्ट्रातील 6 प्रशासकीय विभाग आणि 36 जिल्हे. तुम्हाला पुढचा शैक्षणिक व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात हे देखील कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशाच प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.